श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात चुकूनही करू नका या चुका. 2024मध्ये श्रावण महिना 5 ऑगस्टपासून सुरू होत आहे आणि 5 ऑगस्टला पहिला श्रावणी सोमवार येत आहे. श्रावण महिन्यामध्ये महादेवांच्या शिवपिंडीवरती कोणत्या गोष्टी अर्पण करू नयेत याविषयी माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. शास्त्रानुसार सोमवार हा दिवस महादेवांना समर्पित आहे. त्यात श्रावण महिन्यातील सोमवार हा दिवस तर विशेष महत्त्वाचा आहे. या दिवशी बरेच लोक महादेवांची उपासना करतात, तसेच पूजा अर्चा करतात. श्रावण महिन्यातील सोमवारी उपवास केल्यामुळे माता पार्वती आणि महादेव प्रसन्न होतात, आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. पण चुकूनही श्रावण महिन्यामध्ये करू नका या 10 चुका. 1. महादेवांना हळदी कुंकू कधीही अर्पण करू नये. 2. महादेवांना नारळ किंवा नारळ पाणी अर्पण करू नये. 3. महादेवांना तुळशीपत्र अर्पण करू नये. 4. महादेवांना जल अर्पण करताना स्टीलच्या भांड्यातून करू नये, तर तांब्याच्या किंवा चांदीच्या भांड्यातून करावे. 5. भगवान शंकरांच्या मंदिरात प्रदक्षिणा घालू नका, जिथून दूध वाहते तिथे थांबावे. 6. महादेवांच्या शिवपिंडीवरती दूध अर्पण करताना ते तांब्याच्या भांड्यातून करू नये, कारण तांब्याच्या भांड्यात दूध ओतल्याने दूध संक्रमित होते, ते दूध अर्पण करण्यायोग्य राहत नाही. 7. महादेवांच्या पूजेत तीळ किंवा चाफा या फुलांचा वापर करू नये. 8. महादेवांना नेहमी चंदन लावावे. 9. महादेवांच्या पिंडीवर नेहमी बसून जल अर्पण करावे, उभे राहून जल कधीही अर्पण करू नये. 10. शिवलिंगावर दूध, दही, मध किंवा इतर कोणतीही वस्तू अर्पण केल्यानंतर परत जल अर्पण करा, तरच अभिषेक पूर्ण होतो व त्याचे फल प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.